कहाणी शुक्रवारची, कहाणी देवीची. एक आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो दारिद्र्यानं फार पिडला होता. त्याची बायको एकदा शेजारणीच्या घरी गप्पा मारायला गेली. तिथं आपल्या गरिबीचं गाणं गाऊ लागली. मग शेजारणीने तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सगळा दिवस उपास कर. संध्याकाळी सवाष्णीला बोलव, तिचे पाय धु, तिला हळद कुंकू दे, तिची ओटी भर आणि साखर घालून गरमागरम दूध प्यायला दे. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत दे आणि नंतरच तू जेव. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करून टाक. तसं ही ब्राह्मणाची बायको घरी आली. तिनं देवीची प्रार्थना केली आणि शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत असे. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं. बहिणीला मात्र बोलावलं नाही. ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील, चेष्टा करतील. पुढं दुसऱ्या दिवशी गावातली सगळी माणसं भावाकडे जेवायला गेली. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्र भोजन घालतो आहे, कदाचित आपल्याला बोलवायला विसरला असेल. आपल्या भावाच्या घरी जायला काय हरकत आहे, असा तिने मनात विचार केला. तिने त्यातल्या त्यात बरी साडी नेसली, बरोबर आपल्या मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. घर कसलं प्रशस्त वाडाच होता तिच्या भावाचा. तिथं पुष्कळ पानं मांडलेली होती. ती बिचारी कोपऱ्यातल्या एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानांवर तिनं मुलांना बसवलं. सगळी पानं भरली आणि हळूहळू वाढणं सुरू झालं. जेव्हा पंगत चालू झाली तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. तूप वाढता वाढता तो तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून जेवत होती. भावानं तिला हाक मारली, ताई, अगं काय हे? तुला अंगात धड वस्त्र नाही, तुला कसलं पात्र नाही, तुझ्याकडे दाग नाही, दागिने नाहीत, तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतील. जर कोणाला कळलं की तू माझी बहीण आहेस तर माझी अब्रू जाईल. म्हणून तुला मी काही बोलावलं नव्हतं. आज आलीस ते आलीस, मात्र उद्या येऊ नको, असं सांगून तो पुढे निघून गेला. ही आपली तशीच जेवली. हिरमुसलेलं तोंड करून शेवटी आपल्या मुलांना घेऊन घरी आली. सहस्त्रभोजन चांगलं एक आठवडा चालणार होतं. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे चल ना जेवायला. बहिणीने विचार केला, काही झालं तरी आपला भाऊच आहे. बोलला म्हणून काय झालं, आपण गरीब आहोत, आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे.
काल नाही का आपण जेवलो, तेवढेच आपले पैसे वाचले, तितकाच फायदा झाला. आणि म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला पुन्हा हाक मारली, ताई अगं भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत पण नाहीस तू. जेवायला येऊ नको म्हणून काल तुला बजावलं होतं ना, आलीस भिकारणीसारखी पोरं घेऊन, तुला लाज कशी नाही वाटली? आज आलीस ते आलीस, उद्या आलीस तर लक्षात ठेव, हाताला धरून घालवून देईन. तिनं बिचारीने मुकाट्याने ऐकून घेतलं आणि जेवून ती उठून चालती झाली. पण गरिबीने लाचार होऊन पुन्हा तिसऱ्या दिवशी ती जेवायला गेली. भावानं पाहिलं आणि चक्क भरल्या पानावरून तिला आणि तिच्या मुलांना हाताला धरून उठवून घालवून दिलं. ती फार दुःखी झाली, कष्टी झाली. देवीची तिनं प्रार्थना केली. सगळा दिवस उपास घडला. शेवटी तिचं व्रतसुद्धा पूर्ण होत आलं होतं. देवीला तिची दया आली आणि दिवसेंदिवस तिला सुखाचे दिवस दिसू लागले. तिची परिस्थिती हळूहळू पालटू लागली. असं करता करता त्या ताईचं, त्या बहिणीचं दारिद्र्य गेलं. तिच्याकडेही पैसा आला, तीही श्रीमंत झाली. आणि पुढं एके दिवशी ती शुक्रवाराचं उद्यापन करू लागली. तिनं भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनातून फार ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई तू उद्या माझ्या घरी जेवायला ये बघू, काही नाही म्हणू नको, घरी काही जेवू नको. उद्या तू नाही आलीस ना तर मी काही तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी ती लवकर उठली. छानपैकी वेणीफणी केली, सगळे दागदागिने घातले, उंची पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. भाऊ वाटच पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरून तिनं त्याला पाटावर बसवलं. पाय धुवायला गरम गरम पाणी दिलं, पाय पुसायला तलम फडका दिला आणि इतक्यात जेवायची पानं वाढली गेली. त्या भावानं आपल्या बहिणीचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ म्हणाला, हा ताई कर सुरुवात. तसं ताईनं आपली शालजोडी काढून ती पाटावर ठेवली. भाऊ बघतच राहिला. त्यानं अशी कल्पना केली की गरमीचे दिवस आहेत, उकडत असेल म्हणून तिनं शालजोडी काढून ठेवली असेल. पण नंतर ती बहीण एक एक करून आपले दागिने काढू लागली. शेवटी गळ्यातलं मंगळसूत्र सोडून सगळे दागिने काढून तिने पाटावर ठेवले. भावाने विचार केला, कदाचित जड झाले म्हणून काढत असेल. पण नंतर ताईनं भात कालवला, त्याचा मोठा घास केला, तो उचलून आपल्या मोत्याच्या सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली, लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला, जिलबी उचलून आपल्या मोरा मोराच्या तन्मणीच्या खोडावर ठेवली.
भावानं विचारलं, ताई हे काय करतेस? ती म्हणाली, दादा मी हेच बरोबर करते आहे. जिला तू जेवायला बोलावलं आहेस त्यांनाच मी भरवते आहे. भावाला काही समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई तू जेव ना, असं काय करतेस तू? तिने सांगितलं, बाबा हे जेवण नाही, हे मला जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशीच जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनातून ओशाळला. ताई म्हणाली, मी गरीब असताना तू मला बोलावलं नाहीस, पण आता जेव्हा माझ्या अंगावर दागदागिने आले तेव्हा मात्र तू मला बोलवतोयस. ते ऐकून भाऊ मनातल्या मनात खजील झाला. त्यानं बहिणीचे पाय धरले आणि झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं त्याला क्षमा केली. नंतर दोघं जण जेवली. मनातली अडी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिलाही आनंद झाला. त्या दोघांच्या मनातली जी अडी होती ती पूर्णपणे निघून गेली. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा करो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.